मुंबईच्या छोट्या छोट्या गल्लीतून मोठमोठ्या गणपतीच्या मूर्ती आणल्या जातात. मोठमोठ्या मंडळांच्या गणपतींचं आगमन, विसर्जन धूमधडाक्यात अगदी गाजावाजा करत होतात. मुंबईच्या प्रत्येक गल्लीबोळातून गणपती बाप्पा मोरया याचा नाद घुमतो आणि मुंबईत तर हा गणपती उत्सव दिमाखात साजरा होतो. खास करून लालबाग आणि परळ भागातल्या गिरणगाव मधल्या गणेशोत्सवाची बातच और असते, नाही का? तर समाजाला एकसंध ठेवणाऱ्या सार्वजनिक गणपती उत्सवाची सुरुवात कशी झाली आणि कोणी केली याचं उत्तर आज प्रत्येकालाच माहिती आहे. पण जेव्हा गणेशोत्सवाची सुरुवात झाली होती तेव्हा आजच्या एवढ्या उंच गणपती मूर्त्या बनवल्या जात नव्हत्या. आपण आज सगळीकडे उंच आणि आकर्षक गणपती मूर्ती बघतो तेव्हा आपल्याला एकदा तरी असं वाटलं असेल की या उंच गणपती मूर्ती साकारण्याची सुरुवात नेमकी कुठून झाली आणि देशातील सर्वात पहिली उंच मूर्ती कोणत्या शिल्पकाराने साकारली, तर हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर देशातील सर्वात पहिली उंच मूर्ती बनली लालबागमध्ये आणि बनवणारे मूर्तिकार होते कैलासवासी Dinanath Veling. आज ते मास्टर दीनानाथ या नावाने प्रसिद्ध आहेत. त्याने 1977 साली कोणताही साचा न वापरता अवघ्या 21 दिवसात 22 फुटी भव्य गणेश मूर्ती साकारली, जी भारतातली पहिली उंच मूर्ती ठरली. कमळावर विराजमान असलेल्या या गणरायाचं रूप बघून सगळेच थक्क झाले होते, कारण कोणीच याआधी गणपतीची इतकी उंच प्रतिमा पाहिलीच नव्हती. त्यामुळे वेलिंग यांच्या कामाचं खूपच कौतुक झालं. आता जो कमळावर बसलेल्या गणपतीचा फोटो तुम्ही पाहिला ते बघून तुम्हाला कळलंच असेल की लालबाग एरियातलं हे नक्की कोणतं मंडळ आहे. तर मुंबईचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेलं
बोल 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 22 फूट वाले की.
जयघोष ज्या मंडळात होतो तेच Ganesh Galli मधलं लालबाग Ganesh Galli सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. आणि इथूनच पुढे सुरू झाला मुंबईत उंच गणेश मूर्तींचा ट्रेंड. आता हे Dinanath Veling मूळचे गोव्याचे. वयाच्या 8व्या वर्षी ते मुंबईत आले. त्यानंतर पुढे त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मध्ये शिल्पकलेत डिप्लोमा केला. दरम्यान मुंबई सेंट्रल इथे श्री दाजी कांदळगावकर यांच्यासोबत काम करताना त्यांनी शिल्पकलेचे बारकावे शिकून घेतले. विशेष म्हणजे दादरच्या शिवाजी पार्कमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा साकारण्यात त्यांनी श्री गणेश पानसरे यांना मार्गदर्शनही केलं होतं. साल 1977 गणेशोत्सवाच्या काही दिवस आधीपासून मास्तर दीनानाथ यांनी मूर्ती बनवायच्या तयारीला सुरुवात केली. मग मूर्तीसाठी ट्रॉली बनवण्यापासून ते विसर्जनाच्या मार्गाचा विचार करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीचा बारीक सारीक विचार करून त्यांनी कामाला सुरुवात केली. 21 दिवसात 22 फुटी भव्य गणेश मूर्ती तयार झाली. त्यानंतर ती मंडपात आणि विसर्जनाच्या मिरवणुकीत सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. गणपतीचा भव्य हात प्रत्येकाला आशीर्वाद देतोय असं भाविकांना वाटत होतं.
विसर्जना दिवशी मूर्ती विसर्जनासाठी निघाली तेव्हा चिंचपोकळीच्या पुलावर खरी कसोटी सुरू झाली, कारण या पुलावरून मूर्ती नेणं सोपं नव्हतं आणि पहिल्यांदाच इतकी उंच मूर्ती त्या पुलावरून जाणार होती. मास्तरांच्या अंदाज आणि तर्कानुसार पुलावरून नेताना काहीच अडचण आली नाही. मंडळातील एका ज्येष्ठ सभासदांनी सांगितलं की जेव्हा मूर्तीने पूल ओलांडला तेव्हा वेलिंग मास्तर गर्दीत उभे राहून हा सोहळा पाहत होते आणि त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. त्यानंतर मास्तर दीनानाथ यांच्या यशस्वी प्रयत्नामुळे आज आपल्याला सार्वजनिक गणेशोत्सवात उंच गणपतीच्या मूर्ती पाहायला मिळतात आणि Ganesh Galli च्या मंडळाने आणि वेलिंग मास्तरांमुळे मुंबईचा राजा ही ओळख अजरामर झाली आहे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.